वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेनं आता कठोर भूमिका घेण्याचं ठरवलं आहे. वसई विरारमध्ये मिशन एकशे पंधरा सुरू करण्याची तयारी शिवसेनेने केली आहे. मागील आठवड्यापासून शिवसेना भाजपसोबत युतीच्या जागा वाटपाबाबत चर्चा करत असताना जागा वाटपावरून दोन्ही पक्षात तडजोड होत नाही. त्यामुळे आज शिवसेनेने आपल्या निवडणूक मध्यवर्ती कार्यालयात दोनशे पंधरा उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आणि भाजपला आम्ही एकशे पंधरा जागेसाठी तयार असल्याचं दाखवून दिलं. असं असलं तरी वरिष्ठांच्या निर्णयानंतरच युतीबाबत फायनल होईल, मात्र आम्ही तयारी केल्याचे संकेत शिवसेनेने दिले आहेत. शिवसेनेने पस्तीस ते चाळीस सीट मागितले आहेत, तर भाजप वीस ते बावीस जागाच देत आहेत. त्यामुळे बोलणे अजून सुरू आहे. शिवसेनेचे पालघर जिल्हा संपर्क रवींद्र फाटक यांनी आम्हाला योग्य तो सन्मान दिला पाहिजे असं ठणकावून सांगताना ठाणे, मीरा भाईंदरमध्येही आमची तयारी सुरू असल्याचे सांगितले आहे.
नाही, वसई विरार महानगरपालिकेमध्ये आता आम्ही इच्छुकाची इंटरव्ह्यू चालू आहेत. आमची लोकल कमिटी, आम्ही सर्वच लोक यावेळेस जे आहेत ते इंटरव्ह्यू घेत आहेत आणि मला वाटतं एकशे प्रभाग एकशे पंधरावरती आमच्या इंटरव्ह्यू चालू आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये दोन चार दोन चार लोक इच्छुक असल्यामुळे आपल्या इथे त्याच्यामुळे उमेदवार आता तीनशे ते लोकांनी आमच्याकडे फॉर्म भरलेले आहेत आणि एकशे पंधराला आम्ही इंटरव्ह्यू घ्यायचे. तर आज पूर्ण दिवस इंटरव्ह्यू घेतल्यानंतर स्ट्रॅटेजी ठरली जाईल. त्याचबरोबर महायुतीची आमची बोलणी चालू आहे. लोकल बॉडी पण आमची बोलणं चालू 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 असल्यामुळे एक ते दोन दिवसामध्ये जे काय होईल महायुतीच्या माध्यमातून ते आपल्याला कळवलं जाईल.
पण काय वाटतं, भाजप काय ऑफर दिलेली आहे आणि तुमची काय मागणी आहे?
<coughs> भाजपकडे आम्ही आमच्या वतीने आम्ही चाळीस सीट मागितलेल्या आहेत. चाळीस सीट आम्हाला मिळाव्या असं आमची मागणी आहे आणि ती त्याच्यावरती आमचे दोन तीन बी जे पी मला मीटिंग झालेल्या आहेत आणि त्यांनी आता त्या माध्यमातून चाचपणी चालू आहे आणि येत्या दोन एक दिवसामध्ये ते वरती वरती फायनल डिसिजन वरच्या बॉडीशी बसून ते आपल्याशी बसते.
पण काही असं भाजपांचे काही अंतर्गत असं म्हणणं आहे पदाधिकाऱ्यांचं की वसई विरारमध्ये भाजपाची एवढी ताकद, म्हणजे शिवसेनेची एवढी ताकद नाही आहे, कारण की भाजपाचे दोन आमदार आहेत, तर त्यामुळे ते थोडंसं वीस आणि याच्यावरच मागतायत तुम्हाला वीस बावीस वरती.
नाही नाही आता बघा कोणाची काय ताकद आहे हे आपण इलेक्शन झाल्यानंतर समजू शकते ना, पण आज आपण बोलणं बरोबर नाही. पण आम्हाला फक्त ह्या वसई महानगरपालिकेत महायुतीचा झेंडा फडकवायचा असल्यामुळे आपल्याला युती करणं सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही महायुतीच्या माध्यमातून पुढे चाललो आहे. पण मला वाटतं महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी आपल्याला युती करणं जरुरी आहे. तरी पण आपण बी जे पीकडे आमची मागणी केली आहे. आम्ही छोटा भाऊ समजून आम्हाला ते मान सन्मान देतील.
पण काय वाटतं हे सगळं चित्र काय आपण बघणार, कारण की भाजपा जी आहे विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये एकत्र येण्याचा नारा दिला होता आणि आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ही वसई विरारची महानगरपालिका, त्याच्या शेजारी मीरा भाईंदरची महानगरपालिका आहे, तडजोड करायलाच तयार नाही, काय म्हणणार तुम्ही?
बघा, काय असतं आता, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्ष ही इलेक्शन छोट्या कार्यकर्त्यांची असते आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक लोकांची मोठी गर्दी असते आणि त्याच्या माध्यमातून इच्छुक लोकांची गर्दी असल्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्याला सीट मिळण्यासाठी आपल्या कार्यकर्त्याला मान सन्मान ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तसं आम्ही आमच्या पक्षाची बाजू मांडतो, तशी त्यांचे ते पक्षाची बाजू मांडतात.
फक्त पाच दिवस राहिलेले आहेत, कसं होणार आहे पूर्ण?
हां, नाही हो, दोन एक दिवसामध्ये मला वाटतं सन्माननीय आमचे नेते शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री साहेब निर्णय घेतील.
मुख्यमंत्री आणि शिंदेचं काहीतरी झालेलं आहे की युती होणारच आहे म्हणून.
नाही व
आता लोकल लेवलला सीटचं हे होते.
नाही व लोकल लेवलची फायनल झाल्यानंतर युती होणार आहे ना.